नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. मागील ब्लॉगमध्ये आपण समुद्रमंथन, त्यामधून निघालेले अमृत आणि त्या अमृतावरून झालेले देव आणि दानवांमधील वाद आणि हा वाद मिटवण्यासाठी श्री विष्णू भगवानांनी घेतलेले मोहिनी रूप या सर्व गोष्टींची माहिती घेतली. आता या ब्लॉगमध्ये आपण ज्यावेळेस समुद्रमंथन झाले आणि त्या समुद्रमंथनातून निघालेले अमृत देव व दानवांमध्ये वाटप करत असताना ते अमृत प्रवरा नदीमध्ये पडले आणि ते वाहून जाऊ लागले आणि ते अमृत दूरवर वाहून जाऊ नये यासाठी कुंड बनवण्यात आला आणि त्याच कुंडाची माहिती आपण घेणार आहोत. ज्या वेळेला अमृत नदीमध्ये पडले त्यावेळेला कालभैरवनाथ काशीमध्ये होते. त्यावेळेस त्यांना बोलावण्यात आले आणि सोबत त्यांनी महादेवाचा त्रिशूळ आणला व या ठिकाणी असणाऱ्या खडकावर तो त्रिशूळ आदळला आणि त्यावेळेस खूप मोठा कुंड तयार झाला आणि ते सर्व अमृत त्या कुंडामध्ये साठले आणि कालभैरवनाथाला त्या कुंडाचे रक्षण करण्यास सांगितले आणि तेव्हापासून त्या अमृत कुंडावर हे भैरवनाथाचे मंदिर स्थापन करण्यात आले. या ठिकाणी अशी मान्यता आहे की त्या कुंडावरून वाहणाऱ्या प्रवरा नदीमध्ये जर कोणत्या त्वचारोग असणाऱ्या व्यक्तीने आंघोळ केली तर त्याचा त्वचारोग बरा होतो आणि जर एखाद्या व्यक्तीला सर्पदंश झाला तर या ठिकाणी त्या सापाचे विषही उतरवता येते. आणि या मंदिराखाली असणारी वाळू जर घराच्या अवतीभोवती टाकली तर घरामध्ये साप प्रवेश करत नाही अशीही मान्यता आहे. आणि या ठिकाणी दर रविवारी आमटी भाकरीचा महाप्रसाद असतो आणि ज्या भाविक भक्तांना इच्छा आहे तेही या ठिकाणी आमटी भाकरीचा महाप्रसाद देऊ शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी पौष महिन्यात 5 रविवारी यात्रा भरते, तसेच चैत्र पौर्णिमेला भैरोबाचीही यात्रा असते. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि हो, शेअर व सबस्क्राईब करायला काय विसरू नका. आणि आता भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.